मी पाचवीपासून या वर्गात मी हायस्कूलमध्ये प्रवेश सुरू केला. 1985 साली आमची पहिली बॅच, पूर्ण 6 वर्ष शिक्षण घेऊन या शाळेतून बाहेर पडलेला पहिला विद्यार्थी आहे या बॅचचा मी. आणि माझे अनेक सहकारी चांगल्या पोस्टवर आहेत. मित्रांनो, आज तुमचं भाग्य आहे, तुम्हाला एवढं ग्राउंड आहे, खोल्या आहेत. जरी थोडीफार अवस्था आपली झाली असली तर होईल, काय अडचण नाही. परंतु आमच्या वेळेस शाळेला कुठलंही पटांगण नव्हतं, स्वतःची जागा नव्हती, खोली नव्हती. गावात जिथं जागा भेटेल त्या ठिकाणी वर्ग चालू होते आणि सर लोकांना सुद्धा तास घेण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागायचं. खूप अडचणीतून आम्ही शिक्षण घेतलेलं आहे. मला मुख्याध्यापक होते त्यावेळेस Kalapure sir, Bhujbal sir, Bhalekar sir, या सर्वांच्या तालमीमध्ये आम्ही शिक्षण घेतलं. आम्ही ज्यावेळेस आठवीत आलो त्यावेळेस अभ्यासक्रम बदलला, नववीत बदल, दहावीत बदल, तरी पूर्ण त्यावेळेस आम्हाला कुठलेही क्लास नव्हते, जास्त काही मार्गदर्शन नव्हतं. फक्त शाळेमध्ये शिक्षक जे शिकवतील त्याच्यावरच आम्ही अभ्यास केला. तरीसुद्धा त्या काळात मी इंग्रजीमध्ये 84 मार्क पाडले होते कुठल्याही हे नसताना, आणि 71% मार्क पडले होते मला 1985 साली. या शाळेतला त्यावेळेसचा मी पहिला विद्यार्थी आहे. आणि मित्रांनो, मी पाचवीपासून शिक्षक होण्याची संधी मिळाली. आठवीमध्ये क्लार्क झालो आणि दहावीमध्ये या शाळेचा मी शिक्षक दिना दिवशी मुख्याध्यापक म्हणून काम केलेलं पण आहे. आणि कलापुरे सर मी आठवीत असताना मला नववी दहावीच्या काही वेळेस तिथं तास घेण्यासाठी पाठवायचे. मी आठवी शिकतो आणि मी नववीच्या दहावीच्या वर्गांना त्यावेळेस सुद्धा जाऊन शिकवायचो. तर मला शिक्षणाची आवड होती आणि मनामध्ये ध्यास होता की मला शिक्षकच व्हायचं. आणि खरोखर माझ्या प्रयत्नांनी मी BSc केली, परंतु पुढील शिक्षण माझं काही मन नाही लागलं. मी नंतर पुन्हा D.Ed केलं आणि D.Ed करून मी शिक्षक झालो. 1999 साली प्राथमिक शिक्षक म्हणून माझी निवड झाली. अकोल्यामध्ये 5 वर्ष सेवा झाली. रामगावला 10-11 वर्ष गेले, शिरसगावला 10 वर्ष. या परिसरामध्ये माझी पूर्ण सेवा झालेली आहे. माझे अनेक चांगले विद्यार्थी आता योगेश गोरे रामदासचा PSI झाला, असे अनेक मोठमोठे पोस्टवर विद्यार्थी आहेत. आनंद वाटतो की तुम्ही ज्यावेळेस मोठ्या पोस्टवर जाता, खरी शिक्षकाची शेती ही विद्यार्थीच असतात. आणि ज्यावेळेस असे उंच पदावर भरारी घेतात तर त्यावेळेस तो शाळेला शिक्षकाला जो आनंद असतो तो काही अवर्णनीय असतो. आज तुमचं आता वय वाढत चाललेलं आहे, तुम्ही घालणार, परंतु विद्यार्थी निश्चित गवसणी घाला, पण योग्य मार्गाने नेहमी आपल्या घरांची आईवडिलांची आठवण ठेवा. कारण तुम्ही कॉलेजला गेल्यानंतर अनेक काहीला वाईट संगत लागते, वाईट मित्र भेटतात आणि त्यामध्ये आपण भरकटून जातो. तर एक नेहमी भान ठेवायचं की आपल्या आईवडिलांनी ज्या आशेने स्वप्नाने आपल्याला वाढवलंय त्यांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचंय. आपण चांगल्या मार्गाने राहायचंय. मोबाईलमध्ये जास्त गुंतून घेऊ नका. तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा ठरणारा केवळ केवळ फक्त मोबाईलच आहे. कारण मोबाईलवर तुम्ही फक्त त्याला AI technology, artificial intelligence, तुम्हाला काय लागतं तुम्ही नुसता एक शब्द टाका, तुम्हाला शेकडो त्या दृष्टीनं दाखवणारे ते लगेच तुम्हाला व्हिडिओ येतात. येतात की नाही?
त्यामुळं आपण मोबाईलच्या जास्त आहारी जाऊ नका. तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर, तुम्ही चांगली पोस्ट मिळाल्यानंतर, व्यवसाय लागल्यानंतर त्याचा आनंद घ्या.
ते डांबरटच दिसते. म्हणजे राग नका येऊ, पण असं एक आमच्या ऑब्झर्वेशन नुसार खरं आहे का सर? थोडी बॅच ही थोडी अवघडच दिसते मला वाटतं. चांगली गोष्ट आहे, पण हे जे अवघडपण आहे मित्रांनो, हे फक्त एक लिमिटेड वयापर्यंत राहायला पाहिजे. कसं आहे, कमळ हे चिखलातून जन्माला येत असतं, एक लक्षात ठेवा. कमळाच्या स्वच्छतेला आणि सुंदरतेला या चिखलाचा नसतो. त्याचप्रमाणे त्याला जर त्या चिखलाचा स्पर्श नाही झाला, ते कमळ ते कमळच असतं. त्या पद्धतीने तुम्ही ज्यावेळेस या शाळेतून बाहेर जातान त्यावेळेस तुमच्या आजूबाजूला खूप सारा चिखल असणार आहे, पण तो चिखल तुम्ही आपल्या अंगाला चिटकून द्यायचा नाही. म्हणजे वाईट जे विचार आहे ते आपल्या अवतीभोवती असणार आहे, नो डाऊट, पण त्या चिखल न लागता तुमचं कमळाचं फुल असं योग्यरित्या फुललं पाहिजे आणि आपल्यापासून कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे. हे तुम्ही जपलं तर खूप झालं. मित्रांनो, तुम्हाला भावी आयुष्याकरता मी शुभेच्छा देणार आहे. आत्ताच सरांनी सांगितलं की आपल्या शाळेतील विद्यार्थी हा इंजिनियरच झाला पाहिजे असं काही नाही, किंवा डॉक्टरच झाला पाहिजे असं काही नाही. वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्ही जाऊ शकता, आपलं एम्पायर उभं करू शकता आणि व्यवसायात या ना. आजकालचे बरेच जर तरुण बघितलं तर व्यवसायात येतात आणि व्यवसायात त्यांनी खूप मोठी मजल मारलेली आहे. नोकरीच केली पाहिजे असं काही नाही. मित्रांनो, एक छोटंसं उदाहरण देतो. युपी बिहारचे लोक आपल्या महाराष्ट्रात येऊन पाणीपुरी विकून करोडपती व्हायला लागले, करोडपती. बरोबर आहे का नाही? पाणीपुरी खाता का तुम्ही? युपी बिहारचे लोक आहे सगळे, आपले महाराष्ट्रातले नाही. करोडपती झाले, बंगले बांधले, गाड्या घेतल्या. जर युपी बिहारहून लोक इथे येऊन जर करोडपती होऊ शकतात तर आपला महाराष्ट्राचा तरुण या ठिकाणी करोडपती का होऊ शकत नाही, हा आपल्याला प्रश्न पडला पाहिजे. नोकऱ्यांच्या मागे धावू नका, आपलं एक स्वतःचं एम्पायर उभा करा, व्यवसाय करा, उद्योग करा. आणि प्रत्येक जणाला नोकरी लागेलच असं नाही. व्यवसाय छोटा का असेना पण हा आपल्या स्वतःच्या मालकीचा असला पाहिजे, मग तो कशाचा का असू द्या, व्यवसायाकडे आपला कल असला पाहिजे. कारण की प्रत्येक मुलात हा वेगवेगळा गुण असतो, तो आपण जोपासला पाहिजे. आणि मित्रांनो, आताच लोखंडे सरांनी सांगितलं की काहीतरी देऊन गेलं पाहिजे. आपली महाराष्ट्रातली भूमी ही संतांची भूमी आहे आणि त्यातल्या त्यात आपण अहिल्यानगर या जिल्ह्यात आपला जन्म आणि नेवासा तालुक्यात आपला जन्म आहे. मित्रांनो, ज्ञानेश्वरांचा पदस्पर्श ज्या तालुक्यात झाला त्या तालुक्यात ज्ञानेश्वरांनी आपल्याला पसायदान दिलं, काहीतरी देऊन ते गेले.
तुकोबांनी काय दिलं? तुकोबांनी आपल्याला गाथा दिली, एक पवित्र ग्रंथ दिला आणि ते गेले. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय दिलं मित्रांनो आपल्याला? संविधान दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि बाबासाहेबामुळेच आज आपल्याला नोकऱ्या आहेत, आज आपलं सगळं व्यवस्थित चालू आहे. त्यांचा आपण आदर्श घेतला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे या जे शिक्षक आहेत तिथं बसलेले, या शिक्षकांनी तुम्हाला योग्य असं शिक्षण दिलेलं आहे, म्हणजे ते सुद्धा जाता आता तुम्ही घेतलं पाहिजे आणि ते तुम्ही घ्याल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि आहे माणूस हे एक दुकान आहे आणि जीभ हे त्याचे कुलूप आहे. कुलूप उघडल्यावर कळते दुकान सोन्याची आहे की कोळशाची. ज्यावेळेस तुम्ही इतरांसोबत बोलाल त्यावेळेस प्रामाणिकपणे बोला, वाईट बोलू नका, कुणाला शिव्या देऊ नका, शिवीगाळ करू नका. कारण की तुमच्या जिभेची वाणी जर चांगली असेल तर तुम्ही नक्की भविष्यात यशस्वी व्हाल. आणि आनंदी राहायचं असेल तर स्तुती ऐका. जीवनात तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं असेल तर स्तुती ऐका आणि सुधारायचं असेल तर टीकाही ऐका. टीका ऐकल्यानं आपल्याला काय होणार नाही. टीका ऐकायची सवय घ्या, सवय ठेवा.
लोखंडे सर यांचा सत्कार इंगळे प्रतीक्षा, गुंजाळ सृष्टी, शिंदे माहेश्वरी, गुंजाळ प्रणोती, आगम साक्षी,
पहिला येणारा जो विद्यार्थी आहे, मग मुलगी असो किंवा मुलगा असो, त्याला 201 रुपयाचं बक्षीस मी जाहीर करते.
घोडके प्रतीक, ओंकार बानाईत, गुंजाळ महेश, गरगडे तेजस हे करतील.
पुढे मारे थोडा.
अंजली परसया श्रद्धा, कुंधारे पायल, भुजंग कृष्णा, शिरसाट आर्यन. शाळेचे क्लर्क आणि विज्ञान विषय शिक्षक शेख सर हे.
कडून जात आहे. दहावीतील विद्यार्थ्यांना निरोप देण्यासाठी विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करतील. इयत्ता सहावीची विद्यार्थिनी ऋतुजा हरदे.